श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना संपण्या अगोदर आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. kuldevi ही आपल्या कुलाचं रक्षण करणारी असते आणि आपण जर आपल्या कुलदेवीची ओटी भरली तर आपल्या घरात कसलीच कमतरताही भासत नाही, तसेच कोणतेही विघ्नही आपल्यावर येत नाही. किमान वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला जाऊन ओटी भरावी. पण बऱ्याच लोकांची kuldevi खूप लांब असते, मग आपण घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी किंवा मूळ स्थानी जाऊन देवीची ओटी कशी भरावी. ओटी भरताना त्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून आपल्याला ठेवायची, त्याशिवाय ती ओटी अपूर्ण मानली जाते. याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची ओटी ही भरली जाते. तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळ करून स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पण चुकूनही काळ्या रंगाचे तुम्हाला कपडे हे परिधान करायचे नाही आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला लाल कपडा ठेवायचा आहे. आता कुलदेवीचा फोटो किंवा टाक असेल तुमच्याकडे तर तो आपल्याला त्या पाटावर ठेवायचा आहे. kuldevi समोर आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता देवीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, लाल फुलं अर्पण करून घ्यायची आहेत, तसेच आपल्याला अखंड अक्षदासुद्धा अर्पण करायचे आहेत. देवीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा. आता तुम्ही खीर मखाण्याची खीर बनवू शकतात किंवा तुम्ही तांदळाची खीर बनवू शकतात किंवा फळांचा नैवेद्य अर्पण करू शकतात किंवा अगदी तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. आता देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला सुती किंवा रेशमी साडी घ्यायची आहे, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यात अधिक असते, म्हणून आपल्याला हीच साडी घ्यायची आहे. आता साडी कोणत्या रंगाची असावी, तर साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. तर तुम्ही हिरवा, लाल, नारंगी, पिवळा या रंगाची साडी घेऊ शकतो, पण शक्य असल्यास हिरव्या रंगाची साडी घ्यावी, कारण श्रावण महिना हा पूर्ण हिरवाईने भरलेला असतो आणि श्रावण महिन्यात हिरव्या रंगाला विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून आपल्याला आवर्जून हिरव्या रंगाची साडी ही घ्यायची आहे.
आता आपण साडी घेणार आहे, त्यात ब्लाऊज पीस असतोच, तरीसुद्धा आपल्याला एक ब्लाऊज पीस अजून घ्यायचा आहे, तो सुद्धा तुम्हाला शुभ रंगाचाच घ्यायचा आहे. तुम्ही हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा खण घेतला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गहू घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे गहू नसतील तर तुम्ही तांदूळ घेतले तरीही चालणार आहे. तसेच आपल्याला एक नारळसुद्धा घ्यायचा आहे. हा नारळ जो घेणार आहे त्याच्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. नारळाची शेंडी ही आपल्याला देवीच्या दिशेने ठेवायची आहे. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होते. तसेच आपल्याला बदाम, सुपारी, खोबरे, खारीक या गोष्टी देखील घ्यायच्या आहेत. यासोबत आपल्याला एक हळकुंडसुद्धा घ्यायचं आहे. हे जे हळकुंड आपण घेणार आहे ते आपल्याला लेकूरवाळं असलं पाहिजे. आता लेकूरवाळं म्हणजे काय, तर एक अखंड हळकुंडाला छोटासा एक कोंब फुटलेला असतो, त्याला लेकूरवाळं हळकुंड असं म्हणतात. त्यानंतर आपल्याला 5 फळं घ्यायची आहेत. ओटीमध्ये तुम्ही 5 फळं ठेवू शकतात किंवा अगदी एक फळ ठेवलं तरीही चालणार आहे. हार, गजरासुद्धा आपल्याला ओटीमध्ये घ्यायचा आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये दक्षिणाही ठेवायची. तुम्ही 11, 21, 51, 101 रुपया कितीही ठेवू शकता. तसेच आपल्याला 6 हिरव्या काचेच्या बांगड्या त्या ओटीमध्ये ठेवायच्यात किंवा अगदी तुम्ही 16 श्रृंगार ठेवला तरीही चालणार आहे. श्रावण महिन्यामध्ये देवीला 16 श्रृंगाराच्या वस्तू अर्पण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ह्या वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. तसेच ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. याला तांबूळ असे म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावा. आता तांबूळ म्हणजे तुम्हाला हा कुठे भेटेल, जिथे तुम्ही पानपट्टी असेल, जिकडे पानं विकली जातात तिथे तुम्हाला जायचं आणि सांगायचं आहे की देवीच्या ओटीमध्ये मला तांबूळ ठेवायचे, ते तुम्हाला बरोबर बनवून देतील. असं सर्व साहित्य तयार करावे. आता या ताटावर थोड्याशा अक्षदा ठेवाव्या, कारण जर एखादं साहित्य आपल्याकडून चुकून राहिलं तर अक्षदा त्या पूर्ण करतात. आता सर्वप्रथम त्या ओटीवर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे ताट जे आहे ते आपल्या हातात घ्यायचं आणि हे ताट आपल्या छातीजवळ धरायचं आहे. हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभं राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. तसेच या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहत चक्र कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याच्या देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढे देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजा विधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. आता आपल्याला कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्याला बोलायचं की हे kuldevi, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. भूलचुकीने या ओटीमध्ये एखादी वस्तू राहिली असेल तर मला माफ कर, पण या ओटीचा स्वीकार कर. तसेच आपल्याला कुलदेवीचे स्मरण करायचे आहे, तसे तिला प्रार्थना करायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावे. आता ह्या ओटीचं आपल्याला पुढे करायचं काय, तर तुम्ही जेव्हा पण तुमच्या कुलदेवीला जाणार असेल तेव्हा ही साडी चोळी तुम्ही तिकडे घेऊन जाऊ शकतात आणि जे इतर पदार्थ आहेत ते तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतात. किंवा तुम्ही एखाद्या सवाशीन स्त्रीला सुद्धा तुमच्या घरी बोलवून तिला ही ओटी देऊ शकतात. अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही ही ओटी जी आहे ती भरू शकतात. किमान एकदा तरी तुम्हाला आवर्जून श्रावण महिना संपण्या अगोदर ही ओटी जी आहे आपल्या कुलदेवीची भरायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.